नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पालकापासून मस्त अशी रेसिपी खमंग कुरकुरीत पालक वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे तुम्ही आवाज ऐकू शकता, मस्त अशी कुरकुरीत ही वडी तयार होते. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी पालक निवडून घेतलेला आहे. निवडून झाल्यानंतर स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे आणि निथळून घ्यायचा आहे. आता इथे आपला पालक निथळल्यानंतर अशा पद्धतीने देठांचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. फक्त पानांचा भाग यामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला जमेल तेवढा बारीक इथे आपल्याला पालक चिरून घ्यायचा आहे. तर इथून पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा पालक चिरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी पालक चिरून घेतलेला आहे. पालक आपण थोडासा बाजूला ठेवून एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि अगदीच पाव चमचा ह्यामध्ये ओवा घालायचा आहे आणि हे मिक्सरला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण चिरून घेतलेला पालक एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ, लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 1 चमचा पांढरे तीळ टाकून घेतले आणि छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. जसजसं आपण हा पालक मिक्स करत जाऊ तसतसं ह्याला पाणी सुटायला लागतं. आता ह्यामध्ये आपण टाकून घेऊया बेसन. तर 1 कप इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि पाव कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर पूर्ण पीठ न टाकता आपल्याला थोडं थोडं ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला पालकाबरोबर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. राहिलेलं पीठसुद्धा ह्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मिक्स केल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण 2 चमचे एवढं इथे मी पाणी घातलेलं आहे. पुन्हा हे थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून पुन्हा 2 चमचे एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पिठाचा गोळा तयार करून घेऊया. अगदी पातळ नाही आणि अगदी घट्टसुद्धा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सैलसर असा आपल्याला इथे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी वडी बनवण्यासाठी आपण केक बनवतो तो टीन घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित ह्या टीनला ग्रीस करून घ्यायचं आहे. थोडेसे ह्यामध्ये पांढरे तीळ टाकून घ्यायचे, त्यामुळे वडी खूप छान अशी दिसते. आता ह्यातलं थोडं थोडं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे या डब्यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. एकत्र ठेवून आपण पसरत गेलं तर तीळ जे आहे ते एकत्र जमा होतात, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पीठ आपलं संपूर्ण डब्यामध्ये ठेवून अशा पद्धतीने प्लेन करून घ्यायची आहे वडी ही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण वडी तयार करून घेतली. वरून सुद्धा पांढरे तीळ लावून घेतलेले आहे. आता वडी वाफवायला ठेवूया. तर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावरती चाळण ठेवली आणि ही डबा ठेवून घ्यायचा आहे आणि वडी आपल्याला 12 ते 15 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती वाफवून घ्यायची. तर इथे 12 ते 15 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून घेऊन वडी आपण बाहेर काढून घेऊया. आणि साधारण 1 तासासाठी ही वडी मी इथे थंड होण्यासाठी ठेवली होती. थंड झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ही वडी कट करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये ह्या वड्या तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे मी थोड्याशा मोठ्या आकाराच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. अगदी सहज ह्या वड्या निघल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण ह्या सर्व वड्या काढून घेऊया. तर वडी कट करत असताना आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे, वडी थंड झाल्यानंतरच वडी कट करायला घ्यायची, नाहीतर वड्या तुटल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहज या वड्या निघल्या जातात. तर ह्या वड्या आपण अशाही खाऊ शकता, अतिशय चवीला छान लागतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याला शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्या वड्या आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्या वडीचा रंग बदलतो आणि छान असा कुरकुरीतपणा येतो. अशा वेळेस आपल्याला ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्यातलं तेल निथळल्यानंतरच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा खमंग कुरकुरीत पालकच्या वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या तळून घेतलेल्या वड्या चवीला अतिशय छान लागतात. तर इथे तुम्ही वडीचा कुरकुरीतपणाचा आवाज ऐकू शकता. मस्त अशा ह्या वड्या कुरकुरीत झालेल्या आहेत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.